हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयाला खूप महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी लोक नवनवीन वस्तू खरेदी करतात. यामध्ये सोने, घर, गाडी अशा वस्तू खरेदी करतात. पण यासोबतच या दिवशी आपण कोणता मंत्र जपावा, कोणतं दानधर्म करावं ज्यामुळे त्याचं पुण्य आपल्याला भेटेल, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज आपण अशा दिवसाविषयी माहिती पाहणार आहोत ज्या दिवशी सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ झाला, ज्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला आणि इतरही काही अशा चांगल्या गोष्टी घडल्या. त्या दिवसाविषयी म्हणजेच अक्षय तृतीयेविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. दिनांक दहा मे शुक्रवारला वैशाख शुद्ध तृतीया शके एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी अक्षय तृतीयेचा शुभ पर्व काळ आहे. तर या दिवशी सकाळी रोहिणी नक्षत्र दहा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे आणि त्यानंतर मृग नक्षत्र लागते. सकाळी अतिगंड योग बारा वाजून पाच मिनिटापर्यंत आहे आणि त्याच्यानंतर सुकर्मा योग लागतो. आता या दोन्ही योगाविषयी आपण आज विचार करणार आहोत. तर या दिवशी काय करायचं असते, पूर्वजांसाठी आणि देवतांसाठी उदक कुंभ कुंभदान, मातीचं जे कुंभ असतो त्याचं दान करायचं असते. त्याच्यामध्ये वाळा, गंध, अक्षद, फुला हे सगळं वाहायचं असते आणि देवतांसाठी त्याच्यामध्ये यवाची अक्षत टाकावं लागते आणि पितरांसाठी जर आपल्याला दान करायचं आहे तर त्याच्यामध्ये तिळाची अक्षत टाकावं लागते. आता हे अशा प्रकारे याचं पूजन केलं जाते. तर याचा एक मंत्र आहे की परमेश्वर प्रीतीद्वारा उदक कुंभदान कल्पोक्त फलप्राप्ती प्राप्ती प्रीत्यर्थ उदक कुंभदान मामच करिष्ये. तर अशा प्रकारचा एक संकल्प आपण करायचा असतो आणि सकाळी अतिगंड योगावर दानधर्म करावा म्हणजे त्याचं पुण्यफल अनेक पटीने वाढते. आणि सुकर्म योग ज्यावेळेस तयार होतो तर त्या सुकर्म योगावर नवीन वस्तू वस्तूंची खरेदी करावी. आता याच्यामध्ये अत्यंत शुभ जी गोष्ट आहे ती सोने चांदीचं आहे, पण ते आवाक्याबाहेर आहे. आणि त्यामुळे या या दिवशी जर आपण काही पितळीच्या वस्तू खरेदी केल्या तर त्या आपल्यासाठी लाभदायक राहतील. अक्षय धन समृद्धी वाढावी याच्यासाठी कमीत कमी दहा ते अकरा किलो तांदूळ आपण एका पोतळीमध्ये भरून आपल्या घरामध्ये त्याचा संग्रह या दिवशी करावा, म्हणजे घरामध्ये अखंड धान्य टिकून राहील. आणि या अजून आपल्याला याचं सुखप्राप्ती प्रित्यर्थ विष्णूची उपासना करावी आणि सोबत लक्ष्मीची उपासना करावी. लक्ष्मीच्या उपासनेसाठी आपल्याला असं स्फटिक श्रीयंत्र घ्यावं आणि या स्फटिक श्रीयंत्राची आपण पूजा करावी.
विष्णूचे एखादी लक्ष्मी नारायणाची फोटो आपण पश्चिम दिशेला लावा, म्हणजे आपल्याला विष्णूची कृपा होईल. आणि हे जे स्फटिक श्रीयंत्र आहे या स्फटिक श्रीयंत्राची सुद्धा आपण त्याच्यामध्ये स्थापना या दिवशी करणं अत्यंत शुभ आहे. इथे अखंड लक्ष्मी राहील, याच्याजवळ आपल्याला इतरांना पैसा मागायचं काम पडणार नाही. आपण जो काही उद्योग करू, धंदा करू, त्याच्यामध्ये आपली उन्नती होत राहील. त्याच्यामुळे हे पुण्यकारक काम आपण जरूर करावं. याला श्री सुक्ताचा अभिषेक करावा अथवा ओम श्री नमायाचा अभिषेक करावा. विष्णूसाठी पुरुष सुक्त, विष्णू सहस्त्रनाम अशा प्रकारचे आपण या दिवशी जर पुण्यकारक कर्म केलं तर हे जास्तीत जास्त फायदेशीर आहे. या दिवशी जर आपल्याला काही वस्तू खरेदी करायची असल्या, बहुमूल्य वस्तू खरेदी करायची असल्या त्या सुद्धा आपण करू शकतो. गाडी, घर, त्याच्यानंतर मोबाईल वगैरे ज्या काही महत्वाच्या वस्तू आहेत याचा आपण जरूर यावेळेस घेतल्यानंतर याचं शुभफल फार चांगल्या प्रकारे आपल्याला मिळते.
गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही असं दानधर्म केलं, अशी पूजा केली तर त्याचं फळ नक्कीच तुम्हाला भेटेल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.